पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमधला तणाव पुन्हा एकदा वाढलाय आणि याच पार्श्वभूमीवर गृह मंत्रालयाने 7 मे रोजी देशभरातल्या अनेक राज्यांना सायरन मॉक ड्रिल करण्याचे आदेश दिलेत. पण ही मॉक ड्रिल म्हणजे नेमकं काय, यात काय होतं, त्याचा इतिहास आणि त्याची गरज काय, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Civil defence mock drill म्हणजे युद्ध, हवाई हल्ला किंवा इतर आपत्कालीन परिस्थितींसाठी केली जाणारी प्रॅक्टिस. समजा हवाई हल्ला किंवा युद्ध परिस्थिती निर्माण झाली तर आपण काय करायचं, कसं वागायचं, कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या याचं प्रशिक्षण या ड्रिलमधून दिलं जातं. आता 7 मे रोजी होणाऱ्या या मॉक ड्रिलमध्ये 5 प्रमुख गोष्टींवर विशेष लक्ष दिलं जाणार आहे. यात पहिलं आहे एअर रेड वॉर्निंग सायरन. युद्धकाळात किंवा हवाई हल्ल्याच्या वेळी सायरन ही पहिली सूचना असते. 7 मे रोजी देशभरातले शहरी भाग आणि संवेदनशील ठिकाणी हे सायरन वाजवले जातील. हे सायरन ऐकून लोकांना तात्काळ सुरक्षित ठिकाणी जसं की बंकर किंवा तळघरात जायचं असतं. या ड्रिलमध्ये सायरन सिस्टीम कार्यक्षम आहे की नाही, ती किती अंतरापर्यंत ऐकू येते आणि लोक त्यावर कशी प्रतिक्रिया देतात हे तपासलं जाईल. उदाहरणार्थ जम्मू काश्मीरच्या बॉर्डर लगतच्या गावांमध्ये जिथे पाकिस्तानकडून गोळीबाराचा धोका असतो अशा ठिकाणी सायरनचा वापर नियमित होतो. दुसरं म्हणजे नागरिक आणि विद्यार्थ्यांचं प्रशिक्षण. या ड्रिलमध्ये शाळा, कॉलेज आणि स्थानिक समुदायांना आपत्कालीन परिस्थितीत स्वतःचा बचाव कसा करायचा याचं प्रशिक्षण दिलं जाईल. त्यामध्ये हवाई हल्ल्याच्या वेळी जमिनीवर झोपणं, डेस्क खाली लपणं किंवा बंकरमध्ये जाणं यासारख्या मूलभूत गोष्टी शिकवल्या जातील. यात NCC, NSS आणि NYKSचे विद्यार्थी व्हॉलंटिअर म्हणून मोठ्या प्रमाणात सहभागी होतील. मॉक ड्रिलमधील तिसरा मुद्दा म्हणजे ब्लॅकआउटची तयारी. ब्लॅकआउट म्हणजे हल्ल्याच्या वेळी शत्रूला टार्गेट दिसू नये म्हणून संपूर्ण शहर किंवा क्षेत्रात लाईट बंद करणं. 7 मे रोजी अनेक ठिकाणी हा सराव केला जाईल जिथे सर्व सार्वजनिक आणि खाजगी लाईट्स ऑफ केले जातील. यामुळे शत्रूच्या हवाई हल्ल्यापासून संरक्षण मिळतं. चौथा मुद्दा महत्त्वाच्या ठिकाणांचं कॅमुफ्लाज. म्हणजे युद्धकाळात महत्त्वाच्या इमारती, कारखाने किंवा लष्करी तळांना छुपं कसं करायचं जेणेकरून शत्रूला ते दिसणार नाहीत याची तयारी या ड्रिलमध्ये केली जाते आणि यासाठी कॅमुफ्लाजचा वापर केला जातो. या ड्रिलमध्ये अशा ठिकाणांची यादी तयार केली जाईल आणि त्यांना लपवण्याचा सराव केला जाईल. ही पद्धत 1971च्या भारत-पाक युद्धात मोठ्या प्रमाणात वापरली गेली होती. आणि सर्वात शेवटी म्हणजे इव्हॅक्युएशन प्लॅन. हल्ल्याच्या वेळी लोकांना धोकादायक क्षेत्रातून सुरक्षित ठिकाणी हलवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या ड्रिलमध्ये स्थानिक प्रशासन, पोलीस आणि सिव्हिल डिफेन्स वॉर्डन्स एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी लोकांना सुरक्षितपणे कसं हलवायचं याची रिहर्सल करतील. भारतात अशा मॉक ड्रिल्सची सुरुवात 1962च्या भारत-चीन युद्धापासून झाली. 1971च्या भारत-पाक युद्धातही अशा ड्रिल्स मोठ्या प्रमाणात झाल्या, ज्यामुळे नागरिकांना हवाई हल्ल्यापासून संरक्षण मिळालं. तेव्हापासून अशा ड्रिल्स खास करून बॉर्डरवर नियमित होतात. पण 7 मे 2025ची ड्रिल खास आहे, कारण ती देशभरातील 244 जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी होणार आहे. त्यात महाराष्ट्रात 16 जिल्ह्यात ही मॉक ड्रिल होणार आहे. 1971 नंतरची पहिलीच इतकी मोठी ड्रिल आहे. युरोप आणि अमेरिकेतही कोल्ड वॉरच्या काळात अशा ड्रिल्स सामान्य होत्या आणि आता भारतही आपली सिव्हिल डिफेन्स यंत्रणा आणखी बळकट करते.
सध्या भारत पाकिस्तानमधलं तणाव वाढलंय. अशा परिस्थितीत जर युद्ध किंवा हल्ला झाला तर आपली तयारी पक्की असायला हवी. अशा मॉक ड्रिलमुळे सरकारला आपल्या युद्धाच्या तयारीमधल्या उणीवा समजतात आणि त्या सुधारता येतात. ही मॉक ड्रिलबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.